नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि शासन निर्णयानुसार आपण आज पूर्ण अपडेट बघून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नेमकं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय जाणून घेणार आहोत तर राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसाठी 101,379 कोटींची मागणी शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे मागणी करण्यात आलेली आहे आणि ही मागणी मंजूर झाली आहे की नाही आणि त्याचबरोबर ती किती जिल्ह्यांमध्ये मंजुरी झालेली आहे, किती शेतकरी पात्र असणार आहेत, किती शेतकरी अपात्र असणार आहेत, सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 27 व 28 नोव्हेंबरला जसं आपल्याला माहितीच आहे, अवकाळी म्हणजे भयंकर पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान केलेलं आहे. त्याचसोबत गारपिटीने सुद्धा महाकाळ करून ठेवला होता. त्यामुळे राज्यातील सुमारे 12,87,000 हेक्टर पिकांचे अतोनात प्रमाणे नुकसान करण्यात झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. आणि त्यासाठी कृषी विभागाने म्हणजे राज्य सरकारने केंद्र सरकारकडे 1379 कोटी रुपयांची मागणी करण्यात आलेली आहे. ती मंजूर झाली आहे की नाही ही आपण संदर्भ या ठिकाणी पाहून घेणार आहोत. ही भरपाई राज्य आपत्ती निर्मूलन निधीतून देण्यात आलेली आहे. राज्यातील 23,90,000 शेतकऱ्यांना होणार आहे. ही मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. परंतु शेतकऱ्यांना 1379 कोटी 77 लाख हजार रुपयांची मदत मिळणार असून ही मंजूर झाली आहे की नाही. राज्यातील 23,90,000 शेतकऱ्यांना 1379 कोटी 77 लाख 77 हजार मिळणार असून नुकसान भरपाई मिळणार आहे. हा निर्णय झालेला आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये हा निर्णय करण्यात आलेला आहे. अवकाळीचा सर्वाधिक फटका म्हणजे सर्वात अवकाळीचा फटका आहे हा अकोला जिल्ह्याला बसलेला आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये अकोला जिल्ह्याचं नाव येणार आहे. त्याचबरोबर ती अकोला जिल्ह्यामध्ये 1,88,427 हेक्टर जमिनीचं म्हणजे पिकांचे नुकसान झालेलं आहे. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये 1,85,696 हेक्टर नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ते बुलढाणा जिल्ह्यातील 1,57,181 हेक्टर बाधित क्षेत्र झाले आहे, त्याप्रमाणे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ती अमरावतीमध्ये शेतकऱ्यांची संख्या सांगते आहे 2,97,972 शेतकरी पात्र ठरण्यात आलेली आहे. बुलढाणामध्ये 2,77,575 शेतकरी पात्र ठरण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये 2,63,964 पात्र ठरण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये आपल्याला आर्थिक मदत किती भेटणार आहे हे पाहून घेऊया. अकोल्यामध्ये 208 कोटी 58 लाख रुपये मिळणार आहे. हा निधी हा शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे अकोला जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर ती अमरावतीमध्ये आपण पाहून घेणार आहोत 206 कोटी 33 लाख रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे.
बुलढाणामध्ये 167 कोटी 75 लाख इतका निधी मंजूर झालेला आहे आणि अकोला, बुलढाणा, अमरावती, संभाजीनगर या 4 जिल्ह्यांचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मांडण्यात गेलेला आहे आणि त्याला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे, असा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. असं लवकरच मंजुरी मिळाल्यावर ते शेतकऱ्यांना अनुदान ही रक्कम ही मिळणार आहे. तर या व्यतिरिक्त अहमदनगर, धाराशिव, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, नंदुरबार, धुळे, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेले आहे. परंतु जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेले असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा लवकरात लवकर हा राज्य सरकार केंद्र सरकारकडे प्रस्ताव घेऊन जाणार आहे आणि याला मंजुरी भेटल्यावरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आहे ही जमा करण्यात येणार आहे. तर मेन असा प्रॉब्लेम येतो इथे की शेतकऱ्यांसाठी का मोर्चे काढण्यात येत आहे, शेतकरी लोक मोर्चे काढण्यात येत आहे, पण राज्य सरकारवरती किंवा केंद्र सरकारवर काही परिणाम हा दिसून येत नाही आहे. आणि शेतकऱ्यांच्या पीक विमा कंपनीला रक्कम आहे ही वितरित करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात आलेली नाही. हा कारण मेन म्हणजे कुठे काय पीक विम्याचा घोटाळा होतोय, नुकसान भरपाईचा घोटाळा होतोय, हे आपल्याला पुढच्या एका व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. चला तर मग आपण हा व्हिडिओला इथेच थांबूया. भेटूया एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार. तर I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जा आणि जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा, कारण लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आहे ही वितरित करण्याचा अपडेट आपल्याला करणार आहे. त्या जर असं जर अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मेन 1 जानेवारीपासून शेतकऱ्यांना म्हणजे 1 जानेवारीपासून शेतकऱ्यांना पीक विमा म्हणा, नुकसान भरपाई म्हणा ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.